नारद पुढे म्हणाले, 4 महिने याच प्रकारे माझ्याकडून गुरुदेवांची सेवा घडली. गुरुदेवांचा ते गाव सोडून जाण्याचा दिवस जवळ आला. गुरुदेव आता जातील या कल्पनेने मला अतीव दुःख झाले. मी गुरुदेवांना म्हटले, गुरुदेव, आपण मला सोबत घेऊन चला, मला टाकून देऊ नका. मी आपणाला शरण आलो आहे. मी आपल्या स्वयंपाकघरात झोपत जाईन. मी आपले हलक्यातले हलके काम करीन, परंतु मला सेवेकरता सोबत घेऊन चला. माझी उपेक्षा करू नका. गुरुजींनी माझा विधी लेख वाचून मला म्हटले, तू आपल्या आईचा ऋणानुबंधी पुत्र आहेस. या जन्मात तू तिचे ऋण चुकविले पाहिजेस, म्हणून तुझ्या आईला सोडून जाऊ नकोस. जर तू आईला सोडून आलास तर तुला दुसरा जन्म घ्यावा लागेल. तुझ्या मातेच्या हळाकळा आमच्या भजनात विक्षेप आणतील. तू घरीच राहा. घरात राहूनही प्रभूचे भजन होऊ शकते. नारद म्हणतात, गुरुदेव, आपण प्रवचनात सांगितले होते ना की जो भजनात विघ्न आणीत असेल तो शत्रू समजून त्याचा त्याग करावा. प्रभू भजनात जो साह्य करीत असेल त्याचीच सोबत करा. ईश्वराकडे जो नेत असेल तोच खरा स्नेही होय. माझी आई माझ्या परमार्थाच्या आड येत असेल तर काय मी तिला सोडू नये? संसारी आईबापांची हीच इच्छा असते की माझ्या मुलाने लग्न करून वंश वाढवावा. त्यांना तर असे कधीच वाटत नाही की माझा पुत्र परमेश्वराच्या भक्तीत तन्मय व्हावा. गुरुदेव, माझी आई माझ्या भक्तीत विघ्न करणारी आहे हो. मीराबाईला लोकांनी फार त्रास दिला, तेव्हा तिने तुलसीदासांना पत्र लिहून कळविले की मी 3 वर्षाची असतानाच गिरीधर गोपाळाशी विवाह केला. हे सर्व माझे आप्त मला त्रास देत आहेत. मी आता काय करावे? तुलसीदासांनी चित्रकूटाहून पत्र लिहिले की कसोटी सोन्याची होत असते, तुझी ही परीक्षा आहे. जाके प्रिय न राम वैदेही, सो छांडिये कोटी वैरी सम, यद्यपि परम सनेही. ज्याला सीताराम आवडत नाहीत, ज्याला राधाकृष्ण प्रिय वाटत नाहीत, असा जरी सख्खा भाऊ असला तरी त्याचा त्याग करावा. दुस्संग नेहमीच त्याग करण्यास योग्य असतो. दुस्संग सर्वथा त्याज्यम. हे पत्र वाचून मीराबाईने मेवाड सोडले व ती वृंदावनात आली. भक्तिभाव वाढविण्यासाठी मीराबाईचे चरित्र वारंवार वाचा. संसारिक माता पिता देखील संसाराचेच ज्ञान आपल्या मुलाला देतात. गुरुदेव म्हणाले, तू आईला सोडावे हे मला योग्य वाटत नाही. देव सर्व जाणतो. तुझी आई जर भक्तीत विघ्न आणील तर भगवंत कोणतीही लीला करतील. शक्य आहे की एकतर भगवंत तुझ्या आईला उचलून नेतील, नाहीतर तिच्या बुद्धीत सुधारणा घडवितील. म्हणून तू घरीच राहा व या मंत्राचा जप कर. आईचा अनादर करू नको. जपाने प्रारब्धही बदलू शकते. जपाची धार तुटू नये इकडे लक्ष असावे. मी गुरुदेवांना म्हणालो, आपण मला जप करायला सांगता, पण मी तर अशिक्षित आहे, दाशी पुत्र आहे. मी जप कसा करू शकेन? जपाची संख्या कशी मोजू शकेन? गुरुदेव म्हणाले, तू जप कर, जपाची संख्या मोजण्याचे काम श्रीकृष्ण करतील. तू जप कर, मोजेल कन्हैया. जय जय रामकृष्ण हरी.